अ, नमस्कार. अ, दरवर्षी दसऱ्यानिमित्त आम्ही डाळ खिचडीचा प्रसाद स्वरूपात आम्ही दरवर्षी हा वाटप करत असतो आणि साई मोरया ग्रुप आणि अ, न्यू झुंजार यातर्फे आम्ही सगळ्या महिलांचा पण यामध्ये सहभाग असतो. तर दरवर्षी अ, दहा ते बारा हजार जणांना आम्ही हा सर्व प्रसाद वाटप करत असतो.
आणि स्वयंसेवक म्हणून महिलांचा सहभाग असतो
असतोच असतो असतो असतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही साई भंडाऱ्याचं आयोजन करतो, ते आम्ही दरवर्षी करतो. त्यानंतर विशेष कारण म्हणजे कसं आहे की आमच्या वाडीतून तीन देवी देवींचं आगमन होतं. विशेष म्हणजे पहिलं आपनगरच्या इथून, दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजीनगरची माऊली जागृत देवस्थान आहे ते, त्याबरोबर आमची शंकरवाडीची आई माऊली, ह्या तीन देवींचं इथून प्रस्थान होतं वर्ष विसर्जनासाठी. त्या तीन देवीचे जे भक्तगण आहेत त्यांच्यासाठी आम्ही कसं करतो, साई मोरया ग्रुप आणि न्यू झुंजार क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना दाल खिचडीचं वाटप करतो. आणि या कामासाठी आम्हाला सुनील अण्णा पुजारी साई मोरया ग्रुपच्या न्यू झुंजार ग्रुपचे आमचे सर्वस्वा, तसेच मंगेश नांदगावकर अध्यक्ष आहे, आत्ताच त्यांचा आम्ही वाढदिवस पण साजरा केला आहे, बरोबर. आणि या दोघांचं स सहकार्य, तसेच आमचे गणपतजी कासार आहेत, अशी बरीचशी मित्रमंडळी आहेत यांचं आम्हाला अमोल असं सहकार्य लाभतं आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही हा भव्य दिव्य कार्यक्रम राबवतो. आणि तो आई माऊली आणि आमचे बाबा साई हे यशस्वीरित्या आमचे तो सेवा आमच्याकडनं करून घेतात, यातच आम्हाला धन्यता वाटते.
आपला आतापर्यंत किती लोकांनी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतला?
आठ ते दहा हजार,
तरी दहा ते बारा हजार
दहा ते दहा ते बारा हजार आरामसे, दहा ते बारा हजार
दहा ते बारा हजार.
अजूनही चालूच आहे, अजूनही चालू आहे.
चालूच आहे अजून. आप
आम्ही टिल रात्री एक वाजेपर्यंत रस्ता रस्त्याने हायवे रोड आहे, हायवेवर जे रिक्षावाले असतात त्यांना, त्या भुकलेल्या माणसांना पण आम्ही हा प्रसादाचा वाटप करतो. सकाळी चार चार वाजेपर्यंत आम्हाला हा वाटप आम्ही करतच असतो. मंडळाचे पदाधिकारी इतर सर्वत्र इथे आम्ही उपस्थित असतो. आणि हा जो भंडारा आहे तो महाभंडारा होण्यासाठी त्या सगळ्यांचं सहकार्य, विशेष करून मंगेश नांदगावकर आणि सुनील पुजारी यांचं सर्वात मोठं योगदान आहे आणि आम्हा सर्व सभासदांचं देखील मोठं योगदान आहे. त्यांच्या सहकार्यामुळे हा भंडारा आमचा यशस्वी होतो.
महाभंडाऱ्यामध्ये कसलं काय वाटप होतं नेमकं?
दाल खिचडीसाठी वाटप होतं, साधा सर्वांना सोपं आणि सुटसुटीत गरमागरम महाभंडारे दाल खिचडीचं आम्ही वाटप करतो सगळ्यांना.
गरम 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 गरमा गरम.
असं आहे की गेले अनेक वर्ष इकडे हा कार्यक्रम राबवला जातो. अनेक जसे यांनी सांगितलं की तीन देव्यांचं इथून प्रस्थान होतं, तर हा एक मोठा एक नयनरम्य उत्सव असतो की आई माऊली शंकरवाडीची तसेच हरिनगरची राजमाता आणि महालक्ष्मीची देवी जेव्हा इथून प्रस्थान होते तेव्हा अनेक भक्तजन ज्यांचं दर्शन झालेलं नसतं ते दर्शनासाठी इथे उपस्थित असतात. आणि या सोहळ्यामध्ये, या मिरवणुकीमध्ये त्यांना एक अल्पोपहार असावा, कारण शेवटचं ठिकाण हे शंकरवाडी असतं. त्यातून त्यानंतर ते डायरेक्ट मार्गस्थ होतात विसर्जन स्थळी.
तर तेव्हा अनेक वर्षापासून मंगेश नांदगावकर, सुनील पुजारी आणि न्यू झुंजार जे मंडळ आहे, साई मोरया ग्रुप आहे, तर ते खिचडीचं वाटप पहिलं छोट्या प्रमाणावर होत होतं, पण आता गेले तीनशे चार वर्षा पाच वर्षापासून हे खूप मोठ्या प्रमाणावर झालं आणि लोकांना त्या खिचडीची एवढी चव लागली की त्यांना एक कन्फर्म असतं की दसरा म्हटला की आता इकडे नाक्यावर आलं का आपल्याला खिचडीचा प्रसाद हा मिळणारच आहे. आणि हा न भूतो न भविष्यते असा हा सण झालेला आहे आणि त्याचा लोक आस्वाद मनापासून घेतात आणि ती चव जोपर्यंत चाकत नाही तोपर्यंत एक कोणी इकडच्या देवी भक्ताला तर असं वाटत नाही की हा दसरा उत्सव झाला.
हा कार्यक्रम आमच्या सर्व न्यूज झुंजारच्या सभा सभासदांच्या वतीने ह्याला भरपूर मोठं सहकार्य होतं आणि त्याच्यात आमचे सर्व मंडळाचे अध्यक्ष मंगेश गाव मंगेश नांदगावकर आणि सुनील पुजारी यांचे मोठे भव्य सव्य सहकार्य आहे आमच्या या कार्यक्रमाला पूर्ण. आणि जरूर हरिनगरची राजमाता, शंकरवाडीची आई म्हणजे सर्व भक्तगण ह्या दाळखिचडीची वाट आतुरतेने वाट बघत असतात. दसऱ्याच्या निमित्ताने आम्हाला दाळखिचडी खायला मिळते. कोणी या निमित्ताने जेवण करत नाही घरी, सर्वांना ही
म्हणजे याचा अर्थ की दरवर्षी अ, चव तीच असते आणि ती घेण्यासाठी लोक इकडे येतात.
लोक येणार आता ऍटलिस्ट दहा ते बारा हजार लोक तीन देवीचे भक्तगण आम्ही एकत्र येतात आणि त्याचा आस्वाद घेतात तिथं.
सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. न्यू झुंजार कला क्रीडा कला क्रीडा सामाजिक सांस्कृतिक मंडळ आणि साई मोरया ग्रुप या दोघांतर्फे दाल खिचडीचे वाटप दरवर्षी होते आणि विभागातल्या देवी शंकरवाडीची आई माऊली, हरिनगरची राजमाता आणि आमच्या इथले वा महालक्ष्मी मित्रमंडळाची देवी, या तिन्ही देवींचे मिळून एक दहा बारा दहा पंधरा हजार लोक येऊन या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
सर्वप्रथम तुम्हाला अ, दसऱ्याच्या शुभेच्छा. जसा याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्या मंडळाच्या प्रमाणे अ, खूप जण दहा ते बारा हजार भाविक जेवून जातात, खाऊन जातात दहा. तसेच दर गुरुवारी आमच्याकडे तसाच सेम प्रसाद असतो, तर त्याप्रमाणे पण आमच्याकडे दो दर गुरुवारी दोन ते तीन हजार पब्लिक प्रसादाचा लाभ घेऊन जातात.
अ, पहिला प्रथम तर सगळ्यांना द दसऱ्यानिमित्त ब- खूप साऱ्या शुभकामना आहे. तसंच अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला म्हणजे भंडाऱ्याचा म्हणजे भंड एक प्रकारचा भंडाराच झाला, हे भंडारा आम्ही केलेला आहे. तसंच या इथे दहा दहा ते बारा हजार पब्लिक हे या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
अजूनही चालूच आहे.
अजूनही चालू आहे. अ, हे झाल्यानंतर देखील देवी निघाल्यानंतर आता जे काही म्हणजे आता राहिलेलं आहे ते आम्ही पुढे दुसऱ्या म्हणजे रोड हायवेला हे करून आम्ही त्याचाही वाटप करतो. रिक्षावाले आहेत म्हणा, गाडीवाले आहेत, हे सगळ्यांनी ह्या गोष्टीचा सोय घेतात.
मेघवाडी पोलिसांचा कशा प्रकारे आपल्याला सहकार्य?
मेघवाडी पोलिसांचा आम्हाला बराच बराच म्हणजे चांगला सहकार्य आम्हाला लाभला आहे, तरी त्यासाठी त्यांचे आम्ही लय म्हणजे लय अ, ऋणी आहोत मेघवाडी पोलीस स्टेशनचे. दरवर्षी आम्हाला त्यांचा सहकार्य लागतो.